ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते
वासुदेवाय. ओम नमो
भगवते
वासुदेवाय.
ॐ भगवते
नमो वासुदेवाय.
ॐ
नमो भगवते वासुदेवाय. श्री
सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री
सद्गुरु संत ज्ञानेश्वर
महाराज की जय. परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप, बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा हरिपाठातला अभंग आपण पुढचा श्लोक. ज्ञानोबा सांगू राहिले, आता भक्ती करताना तुम्ही देवाची म्हणून आहो आम्ही भक्ती करून लागलो ना. हरी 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 म्हणा, हरी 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 म्हणतो आम्ही, म्हणा दिगंबरा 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 म्हणा. बरोबर. पण ज्ञानोबा म्हणतात, हे जे तुम्ही म्हणून राहिले हरी हरी दिगंबरा दिगंबरा पांडुरंग हराम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, हे जे म्हणून राहिले ना, या म्हणण्याला भावाची जोड द्या, भक्तीची जोड द्या. भाव म्हणजे अंतःकरणातली वृत्ती. तोंडाने बडबड नाही नुसती. तोंडाने तर आपण अनेक शब्द बडबडतो, आपलं तोंड बंद राहतं का? आता घरी गेल्यानंतर किती बडबड चाललेली असते आपल्या तोंडावरून, किती शब्द बाहेर जातात. तसे बडबड नाही करायचे. हे देवाचं नाव घेणं म्हणजे नुसती बडबड नाहीये. त्या शब्दांना, ते जे देवाचे शब्द आम्ही विचारतो ना, त्याला भावाची जोड द्यायची, भावनेची जोड द्यायची, भक्तीची जोड द्यायची. असं नाम घ्या, मग ते तुम्हाला पुण्य देईल. बघा आता हा विचार सुद्धा किती चांगला आहे. नुसतीच बडबड करत बसलं तर ते काय, आपण किती बडबड करतो एरवी. काय काय लोकांना इतकी बडबड करण्याची सवय असते, ते चुपच राहत नाही, सारखी बडबड बडबड काय काय बोलत राहत.
मग तीच बडबड जर देवाच्या नावाने केली तुम्ही तशी, नुसती देवाचे नाव घेत बसले, हरी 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 राम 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 असं नुसती बडबड करत राहिला तर नाही, त्याच्यामध्ये भाव आला पाहिजे असं म्हणतात ज्ञानोबा. म्हणजे तुमच्या जपाला, तुमच्या म्हणण्याला भक्तीची जोड मिळाली पाहिजे, भावनेची जोड मिळाली पाहिजे, प्रेमाची जोड मिळाली पाहिजे आणि प्रेमयुक्त असं ते नाम जपलं गेलं पाहिजे. ते सांगतोय पहा, भावे विण भक्ती, भावनेशिवाय भक्ती, भावना नाहीये देवाची आणि नुसती भक्ती करून राहिला, वाजवतो टाळ्या, भजन करतो, वीणा वाजवतो, टाळ वाजवतो, भक्ती आहे. परंतु त्यामध्ये जर त्या आत्म्याचा भाव नसेल, त्या आत्म्याच्या संबंधीची भक्ती नसेल, भाव नसेल, म्हणून ज्ञानोबा म्हणतात भावे विण भक्ती. भक्ती तर पुष्कळ लोक करतात, परंतु त्या ठिकाणी जो भाव असला पाहिजे, हे बघा तुम्हाला भाव म्हणजे काय असतो, बाजार भाव नाही बरं. भाव म्हणजे अशी भावना की जी भावना केली असताना तिच्यामध्ये दुसरा कुठलाही भाव येत नाही, तोच देवाचा भाव आहे ना तुमचा आता भक्तीचा. मग भक्तीच्या भावामध्ये संसाराचा भाव येऊ नये, अन्य गोष्टींची भावना येऊ नये, ती खरी भक्ती आहे. भक्ती तर आहे, परंतु भाव नाही तिच्या पाठीशी, मग का उपयोग? बडबड होती नुसती मग, असं ज्ञानोबा म्हणतात. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, आणि भक्तीशिवाय मुक्ती नाही. भक्ती जर केली नाही तर मुक्ती नाही, कुठलीच मुक्ती नाही. मग संसारातून मुक्ती नाही, आणि त्या ज्या मुक्ती सांगितलेल्या आहेत सलोकता, स्वरूपता, स्वरूपता आणि सायुज्यता, त्याही मुक्ती नाही. म्हणून भक्तीशिवाय मुक्ती नाही, कारण भक्तीने भक्ती ही ज्ञानाची माऊली आहे. भगवंताची भक्ती करणं म्हणजे त्या भगवंताशी भावरूप होऊन एकत्र त्याचं स्मरण करणं, आणि असं भावयुक्त भक्तीचं जे स्मरण आहे त्याच्यातून ज्ञान निर्माण होतं, आणि मग ते जे ज्ञान आहे ते आत्मज्ञान आपल्याला त्या आत्म्याचं दर्शन करवतं, त्या आत्म्याची प्राप्ती करून देतं. कारण भक्ती एक मार्ग आहे भगवंताच्या प्राप्तीचा. बघा, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये.
अंगात बळ काही नाही आणि शक्ती दाखवतो, हा मोह टाकेल, हा करेल, तू करेल. अरे तुझं शरीर तर बघ आधी, हो वाळक्या काड्यामुड्या, अंगात बळ नाहीये आणि शक्ती दाखवतो. तेव्हा बळाशिवाय शक्तीचा बरं का काही पूर्ण बळ असलं पाहिजे तर शक्तीचा उपयोग आहे. अंगामध्ये बळच नाही, शक्ती काय दाखवतो, कुठून शक्ती? बळ ही शक्ती आहे. ज्ञानोबा म्हणतात आपल्या शरीरामध्ये जे बल तयार होतं, बळ तयार होतं, बलवान आपण होतो. बलवान म्हणजे लठ्ठ नाही बरं का, जाडजूड म्हणून म्हणजे बलवान नाही. पैलवान सुद्धा जाडजूड होतात, पण नुसते ते पैलवान नुसते जाडजूड नसतात, तर चपळे असतात ते. तर बल हे जे आहे ना ते शक्ती प्रदान करतं. मग बळीवीण शक्ती म्हणतात, रामदास बळीवीण शक्ती बोलू नये. तेव्हा बळ नसेल तर शक्तीनं काही बोलता येत नाही, काही करता येत नाही. तेव्हा शरीरामध्ये बळ असावं लागतं. आणि हेच बल मग आपल्या इंद्रियांचं जे बल आहे ना, इंद्रियांना जे बल प्राप्त झालेलं आहे तेच बल आपल्या मनाला, बुद्धीला, चित्ताला, अहमला प्राप्त होतं. शरीराचं बल हे आपल्या शरीरातल्या इंद्रियांना प्राप्त होतं, शक्ती प्राप्त होते, इंद्रियांमध्ये शक्ती येते आणि त्या शक्तीने मग आपण अनेक प्रकारची कर्म करतो, अनेक प्रकारची कामं करतो. बा शक्ती असली ना शरीरामध्ये तर भराभर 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 काम करतो तो. आणि थकला तो एकदा, म्हातारा झाला, मग उठायची पंचायत आहे, चालायची पंचायत आहे. अरे अरे रे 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 काय रे, जे शरीर असं तरळ आणि सरळ होतं चांगलं, ते आता कसं गेलं. म्हणून ज्ञानोबा म्हणतात शक्तीशिवाय, बळाशिवाय शक्ती बोलू नकोस. बळ असलं पाहिजे तरच शक्तीचं प्रदर्शन होतं. बरं, ज्ञानोबा म्हणतात बळेविना शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न करीत, अरे काय सांगू तुम्हाला, आता ज्ञानोबा आपला अनुभव सांगता बरं तुम्हाला. अरे हे जे देव आहेत ना आपले, ज्या देवाचं तुम्ही नाव घेऊन राहिले ना, ते दैवत, ते देव असे काही आहेत की त्वरेत त्वरेने प्राप्त होतात, ताबडतोब प्राप्त होतात ते. कशेनी दैवत प्रसन्न त्वरित, त्वरित प्रसन्न होतात. त्वरित म्हणजे लवकर. तुम्ही नाव घ्या हो, भाव संपूर्ण भाव त्याच्यामध्ये होता त्या नामामध्ये, आणि तिकडेच लक्ष लावा, मन तिकडे जाऊ द्या, मग बघा ते ताबडतोब प्रसन्न होतं तुम्हाला. आमचं काय आहे, नाम तर तोंडाने घेऊन राहिला पण मन दुसरीकडे चाललेलं आहे, मग काय उपयोग? असं नाम नाही चालणार. सगळा मनाचा, बुद्धीचा, सगळ्या इंद्रियांचा भाव जो जो असेल तो त्या जपामध्ये असला पाहिजे. कैसे दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणशी वाया. अरे मग तू उगाच राहून बघ ना, विनाकारण का शिणतो? शिणणं म्हणजे थकणं. कशाला थकतो रे इतर बाबतीमध्ये? मग उगा राहून बघ ना, ते दैवत कसं प्रसन्न होऊन तुला प्राप्त होतं बघ. तुला ते ज्याचं नाव घेऊन राहिला तू, ते दैवत जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर या पद्धतीनं तू त्याचं नाम घे, मग ते ताबडतोब तुला प्रसन्न होईल आणि तू निवांत राहून बघ ना, भोग ना, मग कशाला त्रास घेतो. उगार आहे निवांत, शांत होऊन जा आणि क्षणशी वाया कशाला त्रास भोगतो. सायास करीशी प्रपंच निशिदिनी. हा तू काय करतो? सायास करीशी, सायास म्हणजे प्रयत्न, कष्ट. तू रात्रंदिवस त्या प्रपंचासाठी कष्ट करतो आणि खरंच तो प्रपंच असाच आहे संसार. या संसाराला ठिगळ देता देता नाकी नऊ जातात गरिबांचे. ज्यांना ज्यांना बिचाऱ्यांना गरिबी आलेली आहे त्यांच्या जीवनात बघा, त्यांचा सगळा वेळ आणि सगळे शरीराचे कष्ट त्यांना त्या संसारासाठीच लावावे लागतात. ज्यांना थोडंफार बरं उत्पन्न आलेलं आहे त्यांचं भाग्य, परंतु ज्यांना गरिबी आहे, दारिद्र्य आहे, ज्ञानोबा म्हणतात सायास करीशी प्रपंच निशिदिनी. अरे तू कष्ट करून करून तो प्रपंच करतोय रात्रंदिवस, रात्रंदिवस कष्ट करावं लागतं तुला.
हरीशी न भजशी कोण्या गुणे. ज्या प्रपंचाला तू रात्रंदिवस कष्ट करून करून पोचतोय तितका कष्टाचा जर भाग तू या देवाकडे लावला, तितके कष्ट जर तू त्या देवाला त्याच्या भजनाकडे दिले, ज्ञानोबा म्हणतात सायास करीशी प्रपंच निशिदिनी हरीशी न भजशी कोण्या गुणे. आणि हे तर खरे बाबा, ज्या माणसाच्या दैवामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते, त्याचा सगळा वेळ त्या प्रपंचामध्ये जातो. त्याने किती जरी म्हटलं की मला पंढरपूरला जायचंय, त्याला किती जरी वाटलं की मला कुठेतरी जायचंय देवाच्या दर्शनाला, त्याला किती जरी वाटलं की मला आश्रमात जायचंय, त्याला किती जरी वाटलं की मला भेटायचंय, त्याला सवड मिळत नाही. आणि मग तो सांगत असतो काय करू, मला सवडच मिळत नाही. आपले लोक पुष्कळ वेळा सांगतात काय करावं, सवडच मिळत नाही जायला आश्रमामध्ये. सवड न मिळणं म्हणजे प्रपंचासाठी वेळ देणं. आपला वेळ प्रपंचामध्ये फार जातो आणि प्रपंचाचे कष्ट करून करून थकून जातो शेवटी. तेव्हा अरे जितके इतके कष्ट तू ज्या प्रपंचासाठी करतो इतके जर तू त्या देवासाठी केले तर तुझा प्रपंचही चांगला होईल आणि तुझ्या कष्टाचं सार्थक तरी होईल रे. तू त्या प्रपंचामध्ये इतके कष्ट करून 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 भागलास, पोटभर काही खायला अजून मिळत नाही, मग काय होतो शेवटी? तो प्रपंच तो प्रपंचच आहे. तो प्रपंच शब्दाचा अर्थ माहिती का? प्र म्हणजे प्रकर्षण, पंच म्हणजे पाच, ज्याच्यामध्ये ते जोरदार पाच आहेत. काय पाच आहे? हो, पंचप्राण आहे बर का. आपले पाचही प्राण आपण तिथं लावतो शरीराचे, पंचप्राण. नंतर पंचविध कर्म आहेत, पंच ज्ञानेंद्रिय आहे, पंच कर्मेंद्रिय आहे, हे सगळे पाच पाच तिथं लावतो आम्ही, त्याला प्रपंच म्हणतो. आणि यातलं थोडस जरी इकडे लावलं देवाकडे, बघ बरं तुला काय मिळेल, असं ज्ञानोबा सांगून राहिले.
ज्ञानोबा म्हणतात, सायास करशी प्रपंच दिनेशी हरीशी न बघशी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे. तेव्हा ज्ञानोबा तुम्हाला हे समजायलंय, अरे हरीचा जप करा, देवाचा जप करा, कृष्णाचा, रामाचा, पांडुरंगाचा, दत्ताचा, कोणाचा का, जो तुम्हाला आवडेल त्याचा जप करा. मग तोच ते सगळं आत्माच आहे ते. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. त्या प्रपंचाचं जे तुम्हाला धरून ठेवलेलं ना, पकडून ठेवलेलं ना, त्या प्रपंचाने त्यातून सुटका होईल तुमची. तुटेल धरणे प्रपंचाचे. हा प्रपंच जाऊ देत नाही तुम्हाला, कुठे अडकून ठेवतो सारखा. कुठेही चांगल्या कामासाठी जायचं असलं तरी त्या प्रपंचातून बाहेर नाही पडता त्या गरीबाला. म्हणून प्रपंचाचं धरणं तोडायचं असेल तर हरी जप करणे. सुंदर झाले, दोन अभंग झाले. आजचे सत्संगाची वेळही संपलेली आहे, तेव्हा आजच्या सत्संगाला विश्राम देऊ. हरि ओम तत्सत.